अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं.
जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
हो, हे बघा.
साहेब, एक मिनिट थांबा साहेब. हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे हा. आम्ही काय बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो. तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा, आहे, आहे.
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा, सुपरवायझर आहे ना.
दाखवा ना, कुठे आहे मग?
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू. सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जे अडचण आहे आपण
ए, आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.
मध्ये काही पत्रकारांवर हल्ला झालेला आहे.
कधी?
आज दुपारी त्र्यंबकेश्वर मध्ये.
4-5 पत्रकारांवर हल्ला झाला आहे.
पार्किंगच्या वादातून झालं.
मी माहिती घेतो काय होतं. तुम्ही पत्रकार मित्र, आता मला मगाशी जरा काम होतं, तर काही कामं चाललेली आहेत, त्याच्याबद्दल नागरिकांचं मत वेगळं होतं, अधिकाऱ्यांचं मत वेगळं होतं. म्हटलं समक्ष जाऊनच बघावं म्हणून मी तिथनं निघालो. वास्तविक पत्रकारितेचं काम पत्रकार मंडळी करतात, त्यांना त्यांचा अधिकार आहे आणि त्यामध्ये असं कधीच कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न हा करता कामा नये. नक्की काय झालं, संदीप कर्णिक तिथं CP आहेत आणि बाकीचे पण SP आहेत. आता कुणाच्या हद्दीत झालं ते मी लगेचच गाडीत बसल्यानंतर पाहतो, विचारतो आणि ज्याची कुणाची चूक असेल त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी देतो.
परिवार मिलन आपण वेळोवेळी ठिकठिकाणी
दाम्पत्याची नाही का वीज बाधितनं मृत्यू झालेला आहे.
कुठे?
पुसद तालुक्यात, महागाव तालुक्यात शेतकरी आहे. पोळ्याच्या दिवशी घटना घडलेली आहे. पोलीस तक्रारच घेत नाही.
म्हणजे श्रावणी पोळा का भाद्रपदातला पोळा?
आता भाद्रपद पोळा झालेला.
अरे भाद्रपद पोळा उद्या आहे शाणे.
नाही नाही, सॉरी, श्रावणी.
अरे मी शेतकरी आहे, मला कधी कुठला पोळा चालतो माहिती
दादा, परिवार मिलन आपण
समाजाने तर
नाही.
ठिकठिकाणी घेतोय.
तक्रारच घेत नाही दादा.
ऐका, थांबा ना. त्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो, तुम्हाला तर अनेक ठिकाणून बातम्या येत असतात. आम्ही असतो आमच्या कामात. मी सकाळपासून त्या कामात होतो, तिथून इथं आलो. मगाशी तुमच्याशी बोलता आलो नाही म्हणून तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला आम्ही बोलण्याच्या तुमची इच्छा होती, मी पण तिथं बोलतो. त्यामुळे मी माहिती घेऊन त्याच्याबद्दलचं सांगेन. वास्तविक काय नक्की झालंय, कशा पद्धतीने झालंय, कोण त्याला जबाबदार आहे, कशामुळे विषबाधा झाली, हे जरा पाहावं लागेल. आणि ज्याचं कुठं चुकलं असेल कुणाचं त्याच्याबद्दल ऍक्शन घ्यावी लागेल.
दादा, आपण परिवार मिलनच्या माध्यमातून बऱ्याच नगरसेवकांची किंवा माजी पदाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. एकूण महापालिकेची तयारीच्या दृष्टीनं या भेटीगाठी आहेत असं म्हणत
अरे बाबा, राजकीय पक्षामध्ये तुम्ही काम करत असता त्यावेळेस सगळ्याच गोष्टीची तयारी त्यांना ठेवावी लागते, संपर्क ठेवावा लागतो, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या लागतात. मी तर अनेक वर्ष या शहराचं प्रतिनिधित्व, नेतृत्व केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. इथल्या नागरिकांनी अनेक निवडणुकांमध्ये मला 25 वर्ष मनापासून पूर्ण पाठिंबा दिलेला होता, हेही आपण पाहिलेलं आहे, 2017चा अपवाद वगळता. त्याच्यामुळं ह्या शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये माझ्या परीनं मी काय काम केलेलं आहे हे अनेकांना माहिती आहे. त्याच्यामुळे मी संपर्क साधण्याच्या दृष्टिकोनातनं आणि गाठीभेटी घेण्याच्या करता मी आलेलो आहे.
दादा, परिवार मिलन आपण करतोय, सगळ्यांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरीकडे एक चर्चा जोमानं सुरू आहे की पवार कुटुंबियांचं राजकीय मनोमिलन सुद्धा व्हावं. अनेक कार्यकर्ते जे आहेत ते दोन्हीकडचे वेळोवेळी ही मागणी करतात, तर ते पण मनोमिलन होण्याची काही शक्यता, योग जुळून येऊ शकतो?
आपल्याला ते एक उत्तर देतात, सजेशन फॉर ऍक्शन.
दादा, नाभिक आणि धोबी समाजाला जे आहे ते SC मधून आरक्षण मिळावं अशी मागणी होताना पाहिली म्हणजे लक्ष्मण हाकेकडून ही नाभिक समाजाला, धोबी समाजाला SC मधून नाभिक
कशामध्ये? कशामध्ये?
नाभिकाने.
आणि.
तुम्हाला एक सांगू का पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, SC आणि ST मध्ये समावेश करण्याचा अधिकार हा पूर्ण केंद्राचा आहे, पूर्णपणे केंद्राचा आहे. त्याच्यामध्ये अनेक घटकाला अनेक ठिकाणी सहभागी करून घ्यावं, समावेश करून घ्यावा, आरक्षण द्यावं वाटतं, तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे मागणी करण्याचा. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून इतरांच्यावर पण अन्याय होणार नाही त्याबद्दलची काळजी घेऊन सरकारमधले सहकारी तशा पद्धतीचा निर्णय घेत असतात. तुम्हालाही माहिती आहे की अनेक वर्ष अनेक प्रकारच्या मागण्या ह्या चालू असतात, त्याच्यातलाच हा भाग आहे.
नाशिकमधून देखील आता बंजारा समाज देखील पुढे आलेला आहे. SC मध्ये त्यांना देखील समाविष्ट करण्यासाठी आंदोलन सुरू झालं.
SC नाही,
SC
ST.
मग जरा माहिती घेऊन प्रश्न विचार.
जयंतराव पाटलांना वेळोवेळी भाजप टार्गेट करते, कारण त्यांना भाजपमध्ये यावं असं.
नाही रे बाबा, त्याबद्दल सगळं काही काल उत्तरं दिली गेली. मुख्यमंत्र्यांनी जे सांगायचं ते सांगितलेलं आहे, सगळं मला जे बोलायचं ते बोललेलं तुम्ही सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याच्याबद्दल आता काल त्या गोष्टीचं उत्तर दिल्यानंतर पुन्हा तोच विषय काढणं बरोबर नाही.
नाही, संजय राऊत असे म्हटले की जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट केलं जाते का तर त्यांना भाजपमध्ये घ्यायचं.
असं काय, जर कुणाला कुठल्या पक्षात घ्यायचं असेल तर असं टार्गेट करून कोणी जाणार आहे? कठीणच आहे.
उद्या पुन्हा एकदा भारत पाकिस्तान मॅच होते, तुमचं काय म्हणणं? शुभेच्छा भारतीय संघाला.
अरे बाबा, मी मागच सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह देशातल्या नागरिकांचा आहे. कारण मधल्या काळामध्ये जी घटना जम्मू काश्मीरला घडली त्याच्यातून काही वर्गाचं मत वेगळं आहे की बाबा अशांच्या बरोबर खेळू नये. क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणारा जो वर्ग आहे, क्रीडा रसिक जो आहे, त्यांचं मत त्याच्यामध्ये वेगळं आहे. अशा दोन मतप्रवाह आहेत. शेवटी प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात आणि त्याच्यातनं कुठलंही काही मत व्यक्त केलं की लगेच तो दुसरा म्हणतो यांनी असं कसं काय मत व्यक्त केलं. आता त्याचा त्याचा अधिकार आहे. शेवटी जी काही घटना जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे आणि ज्या लोकांना त्याच्यामध्ये स्वतःचा जीव, निष्पाप लोकांना कारण नसताना त्याच्यामध्ये गमवावा लागलेला आहे, त्याचं दुःख सगळ्या भारतीयांनाच आहे. आणि म्हणूनच त्याचा बदला आपण त्या ठिकाणी घेतला.
पहिली मॅच जिंकून
म्हणजे केंद्र सरकारने त्याच्यामध्ये पंतप्रधानांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु एखादी गोष्ट नजीकच्या काळात झालेली असेल आणि नंतर कुठलं काही असा खेळाचा एखादा विषय पुढे आला तर त्याच्यामध्ये ती जखम ताजी असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त चर्चा होते.
ट्रम्प
ही वस्तुस्थिती.
दादा, डोनाल्ड ट्रम्पनी जो H-1Bचा व्हिसाबद्दल जो निर्णय घेतला, भारतीयांना मोठा फटका बसेल असं एक तज्ञांचं म्हणणं आहे.
हो का, डोनाल्ड ट्रम्प हा अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष आहे. त्यांनी काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हा त्यांचा अधिकार आहे, तो त्यांना तिथल्या जनतेने निवडून देऊन दिलेला आहे.
परंतु त्यांनी कुठलेही निर्णय घेतले तर त्याचे पडसाद हे जगाच्या मध्ये अनेक देशांच्यावर होतात आयात निर्यातीच्या बाबतीमध्ये. आणि त्याच्यामुळं ते मधीच निर्णय घेतात, कधी फोन करून आपल्या पंतप्रधानांना शुभेच्छाही देतात, पुन्हा म्हणतात पण बाबा माझा आणि त्यांचे चांगले संबंध आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आता पियुष गोयल पण काही कामाच्या निमित्तानं तिकडं चाललेले आहेत. शेवटी जसं आपण म्हणतो आपल्या भागामध्ये काम करत असताना एक जातीय सलोखा राहावा, सगळ्यांनी जाती धर्माच्या लोकांनी गुणागोविंदाने राहावं, तसं जगाचा विचार करत असताना पण जगामध्ये एक चांगलं वातावरण राहावं, पीसफुल वातावरण राहावं, अशी साधारण बहुतेकांची अपेक्षा असते.
राहुल गांधी आता हायड्रोजन बॉम्ब टाकण्याच्या तयारीत आहे. मतचोरीचा
तेव्हा का आता निवडणुका कधी झाल्या, मी काल सांगितलं बाबांनो, निवडणुका ते जिंकले, काही राज्य त्यांनी जिंकली ना, म्हणजे तेलंगणा, कर्नाटका अशी काही राज्य, तर ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगाल जिंकलं, मला वाटतं हिमाचल प्रदेश काँग्रेसने जिंकलं. तर मग तेव्हा चोरी नाही होत, त्यावेळेस सगळे EVMs वगैरे सगळं चांगलं असतं. हारले की वर्षांनी त्यांना कळतं चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली. ज्यावेळेस होतं, तुम्हालाही सगळ्यांना पत्रकार मित्रांनो माहिती आहे, यादी प्रसिद्ध होती त्यावेळेस तिथल्या तिथल्या बूथच्या सहकाऱ्यांनी, बूथ कमिटीनं, काही जण पन्ना कमिटी करतात, अशांनी सगळ्यांनी ते बघितलं पाहिजे. त्यात काही चुकीचं असेल तर लगेच ते नोंदवलं पाहिजे, लगेच अधिकारी त्याची नोंद घेतात. परंतु फेक नॅरेटिव्ह अशा पद्धतीनं सेट करायचं हे बरोबर नाही. मागे त्यांनी संविधान बदलणार असं सांगून एक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणात यश आलं. त्याच्यावर त्यांनी आता हा दुसरा मुद्दा हातामध्ये घेतलेला दिसतोय, परंतु त्याला काही तो तथ्य नाहीये.
दादा, काही वर्षापूर्वी तुम्ही पिंपरी चिंचवडचे रस्ते दापोडीपासून निगडीपर्यंत मोठे केले, मात्र तेच रस्ते आता अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली लहान करण्यात आले. नक्की कारण काय? मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी, संपूर्ण शहरात वाहतूक कोंडी व्हायला लागली.
आणि शहरात पूर्ण रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य झालंय.
त्याला काही
त्या संदर्भामध्ये रस्ते चांगले असले पाहिजेत म्हणून आजच मी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. पाऊस जरा थांबला की रस्ते चांगले करण्याचा धडक कार्यक्रम घेतला जाईल.
या रस्त्याची रुंदी कमी करण्यात आली.
त्याच्यामध्ये आपण आता वेगळी मेट्रो चालू करतो. मी तर आता आलो त्या रस्त्याने, त्या रस्त्याने रुंदी कमी नाही झाली.
दादा, आम्ही फिरतो ना सगळीकडे.
नाही नाही, हायवे दापोडीपासून निगडीपर्यंत सगळे अर्बन स्ट्रीटने साईडचे
साईडचे ग्रेड सेपरेटेड नाही, बाजूचे जे रस्ते आहेत ना
महानगरपालिकेचा वगैरे केलाय ना.
सर्व्हिस रस्ता आहे ना तो.
त्यात ते हे जे फुटपाथ त्याची
फुटपाथ वगैरे वाढवलाय.
स्मार्ट रस्त्याच्या नावाखाली सगळं अरुंद करण्यात येते.
एवढी रुंदी वाढवलेली आहे.
अहो किती लेन्स होत आहेत?
बीआरटी वगैरे.
दोनच लेन,
दोन
दोनच
तीनचे दोन
नंतर एक
लेन राहतात
मग
एका
दोन लेन्स राहतात.
तो दोन लेनचाच होता ना रस्ता?
लेनला गाडी थांबते.
नाही, अगोदर जास्त
तीन लेन होती.
आणि पूर्वी
होता. फुटपाथ वगैरे वाढवलाय.
नाही हो, आता मीच केलेले रस्ते तुम्ही मला सांगताय हो का? मधले होते 2-2 म्हणजे 4 लेन, कडेचा सर्व्हिस रोड होता 2 लेन आणि इकडचा सर्व्हिस रोड होता 2 लेन, असे 8 लेन त्या काळामध्ये केलेले आहेत, अजून पण आहे.
त्यातले दोन लेन, आता दोन लेन, एक लेनला गाड्या थांबतात पार्किंगची, एकच लेन चालू असते
कन्वर्ट होते.
आणि एका साईडला फुटपाथ.
नाही हो, मी आता प्राधिकरणामध्ये काही ठिकाणी बघितलं, आम्ही काही करत असतो त्यावेळेस ट्रॅफिकचा प्रश्न येऊ नये म्हणून पोलीस खात्याच्या पण लोकांना विश्वासात घेतो, तर त्याच्यामध्ये त्यांनी फुटपाथमध्ये पार्किंगची पण व्यवस्था जरा केलेली आहे, आता इथं केलेली आहे.
आणि दुसऱ्या साईडला
मी बारामतीमध्ये पण ते केलेलं आहे. म्हणजे 2 लेन रस्ता ठेवलेलाच आहे, 2 वाहनं जातील असा, आणि शिवाय पार्किंग होईल अशी व्यवस्था सर्व ठिकाणी नाही, काही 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 ठराविक ठिकाणी केलेली, ती तशी केलेली.
काही ठिकाणी
पवार.
जामखेडच्या आमसभेमध्ये Rohit Pawar यांनीही अधिकाऱ्यांना खूप आक्रमकपणे त्यांच्यावर ओरडलेले आहेत. काय सांगाल एकूण?
संविधानाने आणि घटनेने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, कुणी कसं वागावं, कसं बोलावं, कसं काम करून घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनं प्रत्येकजण काम करत असतात. आता एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये रोज अनेक जण अनेक वक्तव्य करतात आणि त्यांनी हे वक्तव्य केलं म्हणून तुमचं काय मत आहे, तो असा वागला म्हणून तुमचं काय मत आहे. आम्ही आमचं काम करतो. सगळ्यांनी योग्य पद्धतीने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये कसं वागलं बोललं पाहिजे हे आपल्याला चव्हाण साहेबांनी जी शिकवण दिलेली त्या रस्त्याने गेले तर त्याचा जास्त उपयोग होईल असं मला वाटतं.
दादा नाशिकमध्ये.
नाशिकमध्ये.